नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण NEET UG 2025ची जी परीक्षा आहे त्यासाठी एकूण किती रजिस्ट्रेशन झालेले आहेत, तसेच मागील वर्षी किती रजिस्ट्रेशन झाले होते, रजिस्ट्रेशनच्या संख्येमध्ये किती बदल झालेला आहे या संदर्भाने माहिती घेणार आहोत. तसेच याचा कट ऑफवर काय परिणाम होऊ शकतो आणि यावर्षी कट ऑफमध्ये काय बदल होऊ शकतात त्या संदर्भाने देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच NEET UG 2025 परीक्षा संदर्भाने व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, NEET UG 2025साठी जवळपास 23 लाख रजिस्ट्रेशन यावर्षी झालेले आहेत. हा ऑफिशियल डाटा नाही, परंतु जो काही नंबर आलेला आहे तो जवळपास 23 लाख विद्यार्थ्यांचा आहे. जर आपण मागील वर्षीचा विचार केला म्हणजेच नीट 2024चा, तर मागील वर्षी 24 लाख विद्यार्थ्यांनी नीट 2024साठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. यावर्षी मागील वर्षीच्या तुलनेत 1 लाख विद्यार्थ्यांचे कमी रजिस्ट्रेशन झालेले आहेत. जर आपण नीट 2024चा विचार केला तर आतापर्यंतच्या जो काही हिस्ट्री आहे त्यामध्ये नीट 2024चा जो कट ऑफ आहे तो सर्वात जास्त गेलेला होता. कारण तुम्हाला पण माहीतच असतील की गेल्या वर्षी पेपर लीकच्या ज्या काही बातम्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर येत होत्या, त्यामुळे कट ऑफ जो आहे तो फार हायर साईडला गेलेला होता. आता यावर्षी कट ऑफ हा नक्कीच कमीवरती येणार आहे. यामध्ये अनेक कारणे आहेत, त्यामध्ये रजिस्ट्रेशन तेवढे काही महत्त्वाचे नाही, परंतु जो काही पॅटर्न बदललेला आहे तसेच यामध्ये रिपीट करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील भरपूर आहे. कारण मागील वर्षी ज्या विद्यार्थ्याला 600पर्यंत मार्क आले होते असे विद्यार्थी देखील मागील वर्षी MBBS न मिळाल्यामुळे रिपीट करत असतील, तर अशा विद्यार्थ्यांची संख्या किती आहे. तसेच परीक्षेचा जो काही पॅटर्न बदललेला आहे त्यामुळे व डिफिकल्टी लेवलमुळे यावर्षी कट ऑफ कमी होण्याच्या शक्यता दाट आहेत. तसेच रजिस्ट्रेशन जरी 23 लाख झाले असतील तर यातील किती विद्यार्थी नीट 2025च्या परीक्षेसाठी बसतील व पेपरचा डिफिकल्टी लेवल काय आहे या गोष्टीवर देखील कट ऑफ अवलंबून असतो. त्यामुळे NEET UG 2025ची परीक्षा झाल्यानंतरच आपण तंतोतंत कट ऑफचा अंदाजा घेऊ शकतो.